हा हाय नमस्कार.
कसलंही कर,
हा
घट करायचं का सुक्क करायचं का पाताळ करायचं हा प्रश्न
कसलंही कर, मला पातळ एवढं एवढं काढून ठेवावं म्हणजे रसा होतो.
बरं का. मी काय म्हणतोय ऐक की, मला आहे ना मला मला पातळ नको, घट नको, सुक्क नको, कसलं नको मला मला खायचंच नाही म्हणलं, आहे का नाही? हा आता आज आहे रविवार मित्रांनो. आता घट करायचं का पातळ करायचं? म्हणजे घट पातळ कळतं ना तुम्हाला? आमच्याकडं तुमच्याकडं सुक्का आणि रसा म्हणत असतात कोणाकडं, आमच्याकडं घट पातळ म्हणतात. घट पातळ, घट करायचं तर पातळ करायचं.
घट म्हणजे सुक.
हा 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 का हो का इकडे बघितलं काय चाललंय आता? थांबा तुम्हाला दाखवतो एक मिनिट मित्रांनो. घट करायचं का पातळ? होय
घट करायचं का सुक करायचं?
हा
घट करायचं का सुक करायचं?
घट करायचं का सुक्क करायचं? हो का बघितलं का? आहे का एवढं? आज रविवार आहे ना, आज आणते त्यामुळे आता नानींची रेसिपी बघा कशी काय आहे. नानी काय करताय अगोदर? ही कशात टाकले? गरम पाण्यात टाकले का?
नाही नाही, गार आपलं थोडस धुवून घ्यायचं, लय नाही धुवायचं,
मग हा थोडंसं धुवून घ्यायचं का?
लय नाही धुवायचं. अख्खं धुवून धुवून चोथा होतो नुसता त्याचा. आधीच आधीच ती मऊ असत.
बर हम्म.
लय पाण्याने लोक चार चार पाण्याने धुत्यात,
बरं आता मग ह्यात काय टाकलंय तुम्ही? ही ही काय कांदा?
खाऊन काय उपयोग नुसतं. कांदा, हळद, तेल, मीठ.
होय, म्हणजे आता ह्यात तुम्ही हे वापलाय टाकले का तुम्ही?
पाणी सुटायला तेल, पाणी सुटलं की शिजतं ना बिगर पाण्यात. हा ते वापलाय टाकायचं या.
वापलाय टाकले का? बर, आता हे धुवून घ्यायचं आहे ना तुम्ही? हे आता काय वाटण काढले का?
हा धुवून, हा ते वाटून काढलंय.
कांदा बघा मित्रांनो, नाणींचा चाललाय आज बेत रविवारचा चिकनचा. आज रविवार आहे म्हणल्यावर मग आता चिकन केलंय म्हणल्यावर राव, अं,
चिकन आहे म्हणल्यावर काय काय म्हणायचं मला नेमकं?
हा
तुमची काय सोय करायची का दुसरी?
हा मग आता एवढी मोठी तुमची सोय केली चिकनची याची म्हणले आमची काय सोय नाही.
तुमची राहिली असेल ना सोय करायची,
हा मग काय काय वाढलं वाळलं वलं आहे का नाही मग आम्हाला काय अं, ते चिकन खाण्यात मजा काय मग?
का नाही घेऊन आलं? तेवढीच राहिली ना सोय, आहे ना? आहे की
हम्म?
तुमची सोय करावंच लागेल ना. मग आणलं बाई, मडक्याला तर रक्त तसंच आहे बाबा.
अहो मुंडकं आणावंच लागतं, मुंडकेशावर मजा आहे. मुंडकं खाणं गर्दन गर्दन बोलते.
मुंडकं नको टाकू ती, मुंडकं नको टाकू त्यात, मुंडकं नको टाकू.
हा मडकं नको टाकू.
अं, मग हवे आहे का नाही काय वाळलं वलं काय?
हा माझा जाते वाळूला आणायला.
होय. चिकन आणले आज काय आहे का नाही मग रविवारचं राव हा? हम्म?
आता टाकलंय वापलाय मित्रांनो, बघू आता. आणि मी
कधी करावं पडावं इकडं तिकडं होईन का नाही आज?
वाट बघून बघून माणसं चिकनची झोपायला लागली ती बरं का. अय वाट बघून बघून झोपायला लागली ती माणसं चिकनची.
हा.
आता ही हळदी मिठाचं म्हणजे कांदा वगैरे टाकून त्यात चिकन टाकून वापरलं ना.
हम्म.
आता बघा त्याला मस्त म्हणजे झाकण ठेवल्यानंतर पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर ती कसं काय त्यात वर गरम पाणी ओतायचं, म्हणजे खालच्या वाफेने ती पाणी गरम झालं की ती पाणी परत त्यातच ओतायचं ना.
हम्म शिजवून गरम पाणी, गरम पाणी शिजतं लवकर.
ओके, आता मित्रांनो वाट बघायची, वापरायची नानी. मग आज कसं घट करणार आहे का पातळ?
आता घट का पातळ?
घट का पातळ करायचं?
घट का पातळ, सुक का पातळ?
नाही, घट का पातळ, सुक का पातळ नाही. नानींची भाषा कशी होईल, घट करायचं का पातळ करायचं? हा
करू काहीतरी.
आता वाट बघायची आता काय.
पातळ केलं तर चुरून खाता येईल, सुक केलं टोटर बसत भाकरीला,
हा सुक केलं तर
टोटर बसत.
हा ना,
पातळ केलं तर चुरून खाता येईल. पातळच करावं लागेल. राहिलं साहिलं तर सकाळ भाकरीवर रस्सा बरं.
नाही तर भाता बरा राहणारच नाही शक्यतो तडाख्यात.
हा,
हा कारण आज
खायला तीनच आहे.
का मला पिलू बिलू आणू नको एखादं बारकं.
आणा की,
हम्म आता चिकन कसं खाणार मी?
आणलंच पाहिजे ना, तसंच आहे ना चिकन तुम्हाला.
काही दे की मग पैसे होय ग, पिलू आणाय एक आणतो पिलू. कशी बघती माझ्याकडं, आणती का काय मला काय माहिती. हा दे ना. अरे आता ते पाणी त्यात ओतायचं मित्रांनो, गरम झालंय ना वरचं पाणी. पाणी ओतलं आता त्यात. बघा पिवळा रस्सा तयार बघा.
आता काय बोलायचं नाही का चिकन करताना? चिकन कमी खातं का माणूस?
बिघडतं माझं बोलताना.
काय होतं?
चिकन बिघडतं.
चिकन बिघडतं बोलताना. बरं. लय पाणी पिऊ नको, चिकनला जागा राहू दे थोडी पोटात. काय, कारण तू घट्ट करणार आहे, घट करणार आहे का पातळ करणार आहे?
घट.
घट करणार आहे, मग पाणी लय पिऊ नको, गटला जागा लागते जास्त.
एका साईडला पाणी, एका साईडला घट.
हा ना, तिखट करू नको लय. काय भाजी कशी झाली पाहिजे अशी झणझणीत.
मटणाची भाजी कशी झणझणीत तिखट असते, नुसती नेबळ्यावाणी नसते वरणावाणी.
हा
तिकडून सश्यावाणी तोंड काढायचं बाहेर लगेच असं.
सश्यावर तोंड काढायचं.
हळूच हळूच पडदा उघडायचं, असं बघायचं, परत खाली घ्यायचं.
सश्यावानी तोंड. सश्याचंच मटण करायचं इथं, पण ससं मारायला तर बंदी ना, ससा मिळत नाही खायला. खरं तर खायला मटण सश्याचंच. आणि बोकडाचं.
आंबट लागतं, वेगळंच लागतं असं पंचाट पंचाट.
घोरपड खाल्ली का कधी तू? घोरपड खाल्ली?
खाल्ली ना मग.
होय. खोकडाचं मटण खाल्लंय का?
हा खोकड म्हणजे घोरपड खाल्ली नाही, एवढी मोठी धरली होती आम्ही स्वतः.
खोकडाचं. हा खोकाड खोकाड. हं. तस
ब्रशने घासली घासली, त्याचं गोचाडा बिचाडा काढलं, एकाने साल काढून दिली सोलून बिलून, आणि मी स्वतः गेलो चिकन बिकन ती.
हा तसं म्हणू नको. घोरपड खाणं हे कायद्याने गुन्हा आहे. जंगली प्राणी मारणं. आपला सलमान खान होईन, टाकते ना आपल्याला आतमध्ये.
आता नाही, लय दिवसाची ती गोष्ट.
लय दिवसाची, पण त्यावेळेस कायदा किती दिवस झाला तयार झाला तो?
काय पुरावा आहे आपल्याकडे? आम्ही घोरपड खाल्ली आणि चिरली आणि काय बघितली कोणी?
सांगते तर तोंडाने खरं.
मी तोंडाने व्हिडिओ साठी व्ह्यू साठी काही सांगन.
व्हिडिओसाठी व्हिडिओसाठी
हा
काय खरं नाही बाबा. लोक तर काही करायला लागले ते
छाया शेंडगे, छाया शेंडगे.
काय नाही. हा बघ इकडं उचललाय वे.
नाही.
आता. फोनला म्हणावं कशाला आलाय मध्ये?
द्या बरं इकडं फोन.
कोण आहे ही छाया शेंडगे?
आत्याची पोरगी आहे.
तू तिला बरं मध्ये ना आधी ध्यान झालंय तुझ्या आत्याच्या पोरीला. हा, तिला वास गेला काय?
मग काय ध्यान व्हावं का नाही त्यांना?
तिला वास गेला काय चिकनचा? आज वहिनीने चिकन केलंय आत्याच्या पोर बाई मामाच्या पोरीनी. हा बरं, आत्याच्या पोरीला मध्ये ध्यान झालं तुझ्या. हा होय,
तुमच्या आत्याच्या पोरीला तर ध्यान होतंय का? माझ्या तरी होतंय ना निदान.
माझ्या आत्याच नाही मला, माझ्या आत्याच नाही मला.
हॅलो घरी या.
चिकनवर लक्ष द्या बरं का, चिकन होय करपण.
हा उचललाय की आता फोन हातात घेऊस तर कट.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे हळदी मिठाचं नाणी तर तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर नाणीने आता गिरवी मसाला वगैरे टाकून आता यात पातळ करायचं आहे ना.
हा
अशा प्रकारे आता नानींनी हे टाकलेले आहेत. त्यात काय अं, कांदा, टोमॅटो, आलं, खोबरं, आपला घरचा मसाला, चिकन मसाल्याची पुडी. <coughs> चिकन मसाल्याची पुडी टाकायची का अजून?
टाकलीच नाही.
हम्म.
तुम्ही नाव घेतल्यावर ध्यानात आलं.
आता गिरण चालल्यामुळे मित्रांनो तुम्हाला आवाज येतो का नाही? गिरण चालू केली या. चिकन मसाल्याची पुडी टाकली. आता हे मस्त म्हणजे चिकन वापरलंय वगैरे. हो. हो. हळदी मिठाचं पाणी थोडं खाली लागू नये म्हणून टाकताय ना. तर अशा प्रकारे मस्त म्हणजे चिकनचं ग्रेव्ही तयार केलेली बघा कशी ग्रेव्ही तयार केली या. हा हा हा, आता मस्त वास सुटलाय का नाही? मस्त म्हणजे ग्रेव्ही तयार केली, ग्रेव्ही. त्यात चिकन टाकायचं. अशा प्रकारे आता ही सगळं वापलाय टाकलेलं आहे बघा. आता मस्त रसा नुसता हळदी पाण्या हळदी मिठाच्या पाण्याचा रस्सा केलाय.
बस एवढं तुम्हाला
हम्म कमी करू आपण. बघ झालं. हे बघा कशी तरी वगैरे आली मस्त मध्ये. हे उकळायला लागले कारण गरम पाण्यात टाकल्यामुळे ते लगेच उकळलं आणि लगेच खायला तयार झालेलं आहे. त्यामुळे एवढं आता मस्त वाटतंय का. आता फक्त भाकरीचीच वाट बघायची होय ना. आणि कवा भाकरी टाकताय मग आता?
हा, काय आता दळण दळत आहे ना.
हम्म, दळण टाकले आता गरम गरम भाकरीची गरम गरम पीठ आहे. आता हे मस्त मध्ये उकाळलंय, मस्त मध्ये लाल बुंद अशी तरी आलेली, एकच नंबर लागणार ही, काय विषयच नाही. आणि आता मस्त मध्ये असं तुम्हाला बघितलं आता तुम्ही चिकन तयार झालेलं आहे.
असा वास सुटलाय ना आता, असं वाटतंय कवा खावा. पण मित्रांनो, मी तिखट मी खातच नाही, कारण मला मूळव्याधाचा त्रास झाल्यापासून मी तिखटातलं खातच नाही. मी फक्त हळदी मिठाचंच खातो. <laughs> लय अवघड झालंय मला, घट बी खाता येत नाही आणि पाताळ बी खाता येत नाही. मी ती खातच नाही, त्यामुळे मी आपला हळदी मिठातलं एक दोन पीस खातो, हळदी मिठाचा रस्सा खातो, झालं काम झालं. आपण खातच नाही. मस्त झालंय आता एकदम. असा वास सुटलाय ना, असं वाटतं का टाका खावं, पण आता काय लय अवघड झालंय. कारण त्यात काय झालंय, आमच्या गोट्याला बी वास गेला बघा, आहे का? आमच्या गोट्याला पण वास गेला चिकनचा, त्यामुळे ते बाहेर होता उंबऱ्याच्या तिकडं बसला होता, ते आत येऊन बसला बघा, गोट्या आहे का? आहे का? तर बघा कसा बघतोय टाका मका, त्याला बी वाटतंय खायला देतात काय ना आता मला तेवढं. ती बी म्हणत होता, आता पहिल्यांदाच आलोय आता नानीच्या हातचं मटण कसं काय लागतंय काय नाही, वास तर भारी येतोय म्हणून. होय गोट्या, होय, कसा बघतोय गोट्या आहे का? हो का, हो का, हो का, आहे का? हो का, हो का, हो का, हो का? आ. गोठ्याला बी मटणची सवय लागली, आता चिकनची सवय लागल. हम्म. तर बघा मित्रांनो, रेसिपी टाकली पूर्णपणे आपण, तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा.